नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला कस्टमरची पार्सल ओपनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. या ताईंनी मंगळसूत्राची ऑर्डर केली होती. तुम्ही फीडबॅक टाकलेला आहे, फीडबॅक पण तुम्ही चेक करू शकता आणि मंगळसूत्र पण तुम्ही बघा किती छान असे मंगळसूत्र आहे. त्यांनी व्हिडिओमध्ये पूर्ण मंगळसूत्राची डिझाईन बारकाईने दाखवलेली आहे. तुम्ही त्याची डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन आहे. वाट्यांची पण डिझाईन तुम्ही बघा, वाट्या पण खूप सुरेख आहेत. त्यांनी फीडबॅक पण दिला आहे छान. ते म्हटले सोन्यापेक्षाही छान आहे म्हटले आणि रिअल गोल्ड असल्यासारखे वाटते म्हटले. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर भरपूर डिझाईन अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही डिझाईन चेक करू शकता चॅनलवर जाऊन. आणि ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. तुम्ही मग बघू शकता मंगळसूत्र किती छान असं मंगळसूत्र आहे, मोठ्या पट्ट्या आहेत. मंगळसूत्रामध्ये पण भरपूर डिझाईन आपण अपलोड केलेले आहेत व्हिडिओ. त्यांनी बारकाईने व्हिडिओमध्ये सर्व दाखवलं आहे. त्याची प्रॉपर डिझाईन कशी आहे तुम्हाला जवळून व्हिडिओ दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि कस्टमरनी सुद्धा पार्सलचा ओपनिंग व्हिडिओ खूप छान काढला आहे. त्यांनी स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत सर्व व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकले आहे त्यांनी पण असाच व्हिडिओ काढायचा आहे. धन्यवाद.